Hello, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय आणि कोळंबी रस्सा कसा बनवायचा. तर इथे आपण घेतलेला आहे वाटण, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, खोबरं आणि लाल तिखट टाकलेलं आहे या वाटणात. हे पीसला दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला जे ड्राय आपण हे घेतलेलं आहे स्टफिंग, तर मग त्यामध्ये आपण घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा घ्यायचा आहे. आणि इथे थोडं तेल तापत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये हे पीस आपल्याला शालो फ्राय करायचे आहे. ही सेम प्रोसेस आपल्याला कोळंबीसाठी पण फॉलो करायची आहे. कोळंबी फक्त खूप लवकर होते, माशासारखा वेळ नाही लागत कोळंबीला फ्राय करायला. आणि कोळंबीला खूप वेळ पण तेलात नाही फ्राय करायचं, नाही तर ती थोडी निबरट होते, कडक होते. आपण तेलात हा मसाला घेतलेला होता ना, तो आपल्याला फ्राय करायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे. परतून झालं की त्यात थोडं पाणी टाकायचं आहे आणि 2-3 कोळंबीचे पीस टाकायचे आहेत. सो अशा प्रकारे आपली फिश थाळी रेडी आहे. असं वाटतं की ह्याला भरपूर वेळ लागतो, पण असं काहीच नाही आहे, खूप फास्टमध्ये होऊन जातं हे. एकदा वाटण रेडी असेल ना की मग नाही वेळ लागत हे बनवायला. सो तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.